मी आज तुम्हाला जो गोष्ट सांगणार आहे त्या गोष्टीचं नाव आहे खोटं बोलायची सवय. तर मग एक गड्डू नावाचा मुलगा आणि एक चिंकी नावाची मुलगी आपल्या आईबाबांबरोबर राहत असतात. तर एक दिवस त्यांचे आई बाबा कामाने कुठेतरी बाहेर गेलेले असतात आणि गड्डू आणि चिंकी एकटेच घरी असतात आणि शाळेचा अभ्यास करत असतात. तेवढ्यात चिंकी म्हणते, दादा, ये पडण्याचा आवाज कसला येतोय? तर गड्डू म्हणतो, असं वाटतं चोर घुसाले घुसून आले आपल्या घरात. तर मग चिंकी म्हणते, चोर? मग आपण आता काय करायचं? आपल्या आपल्या बरोबर तर आपले आई बाबा पण नाही आहे. गड्डू म्हणतो, तू चिंता नको करू, मी आत्ताच फोन लावतो. तर तो त्यांच्याकडे तरी फोन असतो, त्या नंबर डायल करतो, ते बाबांना फोन लावतो. पण त्यांचे बाबांचा फोन बंद असतो. गड्डू म्हणतो, कदाचित बाबांचा फोन बंद आहे. चिंकी विचारते, आता आपण काय करायचं? तो म्हणतो, थांब, मीच काहीतरी विचार करतो. असं गड्डू बोलून काहीतरी विचार करायला लागतो. मग तो म्हणतो, आता आपल्यालाच काहीतरी करून या चोरांना पळवायला लागेल. चिंकी म्हटली, पण कसं? गड्डू म्हटलं, जर आपण यांना विश्वास ठेवला की आपल्याबरोबर घरात मोठे पण आहे, तर हे नक्की पळून जातील. चिंकी म्हणते, हा, हे बरोबर आहे. गड्डू म्हणतो, चल माझ्याबरोबर आणि मी जसं म्हणेन तसं करत जा. ते म्हणते, ठीक आहे. तर ते आपले खोलीपाशी आले आणि गड्डू आपल्या खोलीकडे आवाज म्हणजे जोरात आवाजात बोलला की चिंकी, तो असं नाही ऐकणार, थांब, मी आता बाबांना बोलवतो. तर चोर बाबांचं नाव ऐकून तर नाव ऐकून चोर पळू लागले घाबरून. तर चिंकी म्हणते, थांब, बाबा काय करतील, मी आईला बोलवते. आईचं नाव ऐकून चोर अजून घाबरले. तर मग ते गड्डू म्हणतो, थांब, मी आज आजोबांना बोलवतो. तर मग आजोबांचं नाव ऐकून चोर अजून घाबरले. तर मग चिंकी म्हणाली की आजोबा काय करतील? मी चिं चिंकी म्हणते, मी अजून आजीला बोलवते. तर मग असं आजीचं पण नाव ऐकून चोर घाबरले आणि सोफ्याच्या खाली लपले. तर मग मग चिंक मग एक चोर म्हणतो, तू तर म्हणाला होतास की पोरांच्या शिवाय अजून कोणीच नाही, इथे तर सगळे आहे. काळा मास्क घातलेला चोर म्हणतो, मी सर्व बोटांना घरापासून जाताना माझ्या डोळ्याने पाहिलं, पण माहीत नाही हे सगळे केव्हा वापस येऊन गेले. काळा चोर विचारतो, आता काय करायचं? मास्क घातलेलं काळा मास्क घातलेला चोर म्हणतो, चला पाहून जाऊया. तर असे म्हणून ते दरवाजे पाशी धावू लागले. तर चिंकी जोरात ओरडून म्हटली, थांबा, पोलीसवाले काका बाहेरच आहे उभे, ते तुम्हाला दरवाजा बंद करून टाकते. तर मग चोर म्हणतो, अरे याचे पोलीसवाले काका पण बाहेरच उभे. तर काळा मास्कवाला चोर म्हणतो, चला खिडकीशी आपण पळून जाऊया. तर असं म्हणून दोन्ही चोर खिडकीतनं पळून जातात. हे हे बघून गड्डू चिंकी खुश होतात. एकमेकांशी बोलतात की आपण चोरांना पळून लावलं. तेवढ्यात त्यांचे आई बाबा येतात आणि मग तर सर्व की सगळं एक अस्ताव्यस्त पडलेलं आहे. तर मग ते विचारतात, हे सगळं तुम्ही केलं का? असे त्यांची आई ओरडून विचारते. मी म्हणतात की चोर घुसून आले होते. तर बाबा म्हणतात, अच्छा, पण मला इथे तर कोणी चोर नाही दिसत आहे. गड्डू म्हटलं, आम्ही तर पळून लावलं चोराला. तर मग आई बाबांना वाटलं की नेहमीसारखं हे खोटं बोलतात आहेत. पण आई बाबांनी त्यांचं बोलणं ऐकलंच नाही. आई म्हणते, तुम्ही परमेश्वर याने शिक्षाचे वाचते ते बोलतात ना खोटं नेहमीसारखी, पण आता तुम्हाला शिक्षा मिळणारच. तर त्यांचे वडील आणि बाबा म्हटले, हे तुमची पनिशमेंट हीच आहे की आता तुम्हीच हे व्यवस्थित करा. एवढे बोलून आई बाबा आपल्या खोलीत निघून जातात. मग गड्डू आणि चिंकीचे डोळ्यात पाणी येतं आणि म्हणतात, आजपासून आपण कधीच खोटं नाही बोलणार. तर मुलांनो, या गोष्टीतून हे शिकायला मिळतं की कधीही खोटं बोलू नये, नाहीतर असं वाईट परिणाम होतो. अशी होती खोटे बोलायची सवय. याचे.